नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. आजीवली हायस्कूलच्या ग्राउंडवर महोत्सव भरणार असल्यामुळे मोठमोठे पाळणे, मनोरंजनाचे खेळ, वेगवेगळी दुकाने असा मोठा महोत्सव भरणार असून सदर महोत्सव भरविण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या परवानग्या न घेता कामाला सुरुवात केली आहे. आजीवली हायस्कूल येथे इयत्ता सिनियर, ज्युनियर ते 10वी 12वीपर्यंत अनेक भागातील विद्यार्थी शिक्षण घेत असतात, पण या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ता राहिलेला नाही. लहान चिमुरडी मुले, पालकवर्ग शाळा सुटल्यानंतर याच ठिकाणी बसची वाट पाहत उभे असतात. यांना उभे राहण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा राहिलेली नाही. जर यांना दुखापत झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून लवकरच 10वीच्याही परीक्षा सुरू होणार आहेत. या विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. या ग्राउंडवर पूर्वी क्रिकेटचे सामने भरविले जात होते, पण शालेय विद्यार्थ्यांचा विचार करून तेही सामने बंद करण्यात आले. तर या ठिकाणी आठवडा बाजारसुद्धा भरवला जात होता. या आठवडा बाजारात बांगलादेशीय व्यवसाय धंदे करत असल्यामुळे हा आठवडा बाजारसुद्धा बंद करण्यात आला. तर आता या ठिकाणी महोत्सव हा भरवला जाणारा महोत्सव हा रात्री उशिरापर्यंत चालणार असून चोरीचे प्रमाण वाढण्याची शक्यता असून महिलांचे दागिने चोरी जाण्याचा किंवा एखादा अनुसूचित प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. मग या ठिकाणी सुरक्षिततेचा प्रश्न उद्भवणार आहे. महोत्सव भरविणाऱ्या जागेची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही. ज्या जागेचा सातबारा आहे त्या उतार्यावरील कोणाच्याही नाहरकत दाखले घेतलेले नाहीत. पनवेल तालुका पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधला असता आम्ही आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारच्या परवानग्या दिलेल्या नाहीत असे सांगण्यात आले. याबाबत युवा समाजसेवक अजय भागीत अजिवली यांनी हे महोत्सव भरविण्यास परवानगी देऊ नये असे पत्र सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय पनवेल, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 यांना देण्यात आले आहे. तरी 10वी 12वीच्या होणाऱ्या परीक्षा, लहान मुलांच्या येण्या जाण्याचा प्रश्न, चोरीचे प्रमाण, एखादी मोठी दुर्घटना घडू नये यासाठी परवानगी देऊ नये अशी ग्रामस्थांची मागणी या ठिकाणी जोर धरू लागली आहे.